नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भातील अपडेट आहे की जो काही पीक विमा होता तो राज्यात जिल्हा बँकांना खरीप पीक विमा वाटपाचे उद्दिष्ट हे सतरा हजार चारशे त्रेचाळीस कोटींचे होते. त्यापैकी अकरा हजार चारशे पंच्याऐंशी कोटी रुपयांचे कर्ज वाटप ऑलरेडी झाले, म्हणजे अडुसष्ट टक्के. उर्वरित कर्ज वाटप तीस जूनपर्यंत करण्याचा आदेश सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी काल म्हणजे सोमवारी दिलेला आहे सगळ्यांना. बघा, राज्यातील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांच्या अडचणीबाबत बैठक आयोजित करण्यात आली होती. या स यात सहकार विभागाचे अप्पर आयुक्त मुख्य सचिव अनुप कुमार, महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर, सहकार आयुक्त दिलीप दीपक तावरे, तसेच मुंबई, परभणी, सांगली, यवतमाळ, धाराशिव, नगर, सातारा, सिंधुदुर्ग या जिल्हा बँकांचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजेच सी ई ओ तिथे उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये खूप काही निर्णय घेण्यात आले. जसे की आढावा बैठकीनंतर सहकार मंत्री वळसे पाटील म्हणाले की नागरी बँकांना समस्यांबाबत एक समिती नेमली होती, त्याचा अहवाल अजून बैठकीत सादर करण्यात आला. याबाबत राज्य सरकारकडून निर्णय घेतला घेतला जाईल असेही त्यांनी यावेळेस सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेचा लाभ अद्याप न मिळालेल्या पात्र शेतकऱ्यांच्या जिल्हानिहाय यादी संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना जिल्हा उपनिबंधक म्हणजेच यांच्यामार्फत सहकार आयुक्तांना सादर करण्यात याव्या अशा सूचना दिलेल्या आहेत. योजनेचा लाभ काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही, तो लाभ देण्याचा सूचना देखील यावेळेस देण्यात आल्या. सहकार हंगाम साखर हंगामात ऊसतोड कामगारांचा प्रश्न हा दरवर्षी जिवारी लागत असतो आणि हार्वेस्टरची जी किंमत आहे ती एक कोटीपर्यंत जात असते असंही त्यांनी यावेळेस सांगितलं. आणि म्हणून प्रशासक नियुक्त असलेल्या जिल्हा बँकांच्या स्वबळावर सक्षम होण्यासाठी सूक्ष्म नियोजन आराखडा तयार करण्यात यावा आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी करण्यात यावी अशी यावेळेस बैठकमध्ये झाली चर्चा. शासनाकडून विविध योजनांबाबत बँकांना अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास शासन सकारात्मक आहे असे दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलं. आणि जो काही अडुसष्ट टक्के पीक विमा अद्याप वाटला गेला आणि जो काही उर्वरित पीक विमा आहे म्हणजे जो काही बत्तीस टक्के पीक विमा आहे तो शेतकऱ्यांना आता लवकरच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा डिपॉझिट होणार आहे. बहुतेक शेतकऱ्यांना कालपासून जे काही अनुदान होते, जसं की दुष्काळी अनुदान असो, गारपीट अनुदान असो, अजून वेगवेगळे जे काही अनुदान होते ते शेतकऱ्यांना कालपासून वाटप झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांचे ई के वाय सी राहिले अशा शेतकऱ्यांचे ते पेंडिंग आहे. त्यामुळे जो काही आपल्याला युनिक नंबर दिला त्या युनिक नंबरवर आपला चेक करा की आपल्या अकाउंटला पैसे का डिपॉझिट झाले नाही. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.